सावकाश सावकाश.
आज या ठिकाणी पत्रकार कृती समितीच्या वतीने बेघर निवारा केंद्रात गरजू लोकांना आप्पासाहेब मित्र परिवार आणि पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे यांच्या हस्ते गरजू लोकांना खाऊ अल्पोहाराचा वाटप करण्यात आला. असा उपक्रम वाढदिवस जो प्रत्येकाने साजरा करतोय प्रत्येक ठिकाणी आपल्या आपल्या तो खर्च ना जो वा वायपट खर्च टाळून या ठिकाणी अशा गरजू लोकांना येऊन मदत करावी आणि त्यांना असा एक मदतीचा हात यांच्यावर फेरावा, यासाठी मी आवाहन करतो की जे सा वायपट जे खर्च करणार आहेत त्यांना आप्पासाहेबासारखे अशा एक चांगल्या व्यक्तिमत्वाकडून जे आपण हे आज एक शिकवण घ्यावी की असा उपक्रम या ठिकाणी राबवावा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष आणि अपाची ग्रुपचे अध्यक्ष रामचंद्र उर्फ आप्पासाहेब लंगोटे यांचा वाढदिवस आहे. आज त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे की वाढदिवसाचे अनावश्यक खर्च टाळून इथं बेघर जे आहेत, ज्यांना वस्त्र निवारा खाण्याचे थोडंसं अब्दा आहे, ते लोक इथं राहतात, तो खर्च टाळून त्यांनी हा पैसा त्यांना ते ब्लँकेट आणि खाऊ वाटप ह्याच्यासाठी खर्च केला, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि ही कृती सगळ्यांनी करावी असं मी सर्व यांना हे करतो. एवढं बोलून मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा माझ्यातर्फे करतो.
पत्रकार कृती समिती व आप्पासाहेब मित्र परिवार, आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवारच्या वतीने माननीय श्री चंद्रकांत लंगोटे यांच्या वाढदिवसानिमित्त आज बेघर लोकांना आणि रस्त्यावर जे भटकंती करत असतात आणि गरीब गोरगरीब आहेत, ज्यांना त्यांच्या नातेवाईकापासून किंवा इतर लोकांपासून वंचित आहेत, अशा लोकांना खाऊ वाटपचा कार्यक्रम आप्पासाहेब लं लंगोटे यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात येत आहे आणि त्या त्या करण्यात येत आहे.
पालिका दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियानाच्या अंतर्गत आज या ठिकाणी सोलापूर शहरामधील जे रस्त्याच्या कडेला फुटपाथवर राहणारे लोक, असे लोकांची व्यवस्था इथं आपल्या आपुलकी बेघर निवारा केंद्रामध्ये करण्यात येत असते. आज पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त व आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार यांच्या वतीने रामचंद्र लंगोटे साहेब यांचा पंचेचाळीसवा वाढदिवस आज आपल्या बेघर निवारा केंद्रातील रहिवाशांच्या समवेत कर-, करण्यासाठी या संस्थेच्या वतीने निश्चित करण्यात आलेले आहेत. आज आपणाला यांच्या वतीने खाऊ वाटप तसेच ब्लँकेट, शाल वाटप करण्यात येणार आहे. तरी मी या संस्थेचे सर्व पदाधिकारी व संस्थापक अध्यक्ष यांचा आपुलकी बेघर निवारा केंद्राच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. तरी आपण इथून पुढे अजून आपण कृती समिती, कृती समिती पत्रकार संघ स्थापन केलेला आहे. हा संघ शहरामध्ये इतका महत्त्वाचा आहे. आज या ठिकाणी जे आपली न्यूज आहे, जे रस्त्यावर असतात लोक, ती क्लिक होऊन लगेच व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, यांच्या माध्यमातून आज आपल्याला खूप काही असे लोक, तुमच्यासारखी निराधार लोक आपल्याला भेटतात. खरंच कृती स-, पत्रकार कृती समिती स्थापन केले याच्या निमित्त आपण खूप छान काम केलं, केलेलं आहे. अशा गरजू लोकांपर्यंत आपण आपल्या संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी त्यांच्या भावना ओळखून आपण खूप असं चांगला मोलाचा असा प्रयत्न हाती घेतलेला आहे. तरी मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच D D Darpan News ला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.